हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वरच्या खोलीतला संवाद. संध्याकाळचा वारा अजूनही घरभर साचलेला होता. जुनं घर विटांचं, जाड भिंतींचं, आकाशाला स्पर्श करणाऱ्या पायऱ्यांचं. त्या घरात आज फक्त दोनच जीव राहायचे, सुमती आणि तिची मुलगी मीनल. सुमती रोज पहाटे उठून दोन कप चहा करायची, एक स्वतःसाठी आणि दुसरा वरच्या खोलीतल्या देवासाठी, असं ती म्हणायची. पण मीनलला माहीत होतं, त्या कपामागचं रहस्य देवाचं नाही, तर बाबांचं होतं. "मीनल, तू अभ्यास कर, मी वर थोडं बोलून येते." सुमतीचा तो रोजचं झाला होता. ती कप हातात घेऊन पायऱ्या चढायची आणि वर गेल्यावर दरवाजा हलकासा बंद करून बोलत बसायची. हसत, कधी रडत, कधी काहीतरी सांगत. खाली बसलेल्या मीनलला फक्त तिच्या आईचा मंद आवाज ऐकू यायचा. "हो हो, तुला सांगते. ती नोकरीला लागली आता. हो, तुझं आवडतं नाटक परत सुरू झालं." मीनल लहान असताना वाटायचं, तिचे बाबा अजूनही वर राहतात. पण वय वाढल्यावर तिला जाणवलं, तिथं कोणीच नाही. त्या खोलीचा दरवाजा अनेक वर्षांपासून बंद होता. पायऱ्यांवर धुळीचा थर जमला होता. लाकडी दरवाजाला जुना कडीकोयंडा लटकत होता. एकदा मीनलने प्रयत्न केला होता तो दरवाजा उघडायचा, पण तिच्या आईचा आवाज थांबला होता खालूनच, "तिथं जाऊ नकोस बाळा, तो विश्रांतू घे विश्रांती घेतोय अजून." मीनलला नेहमी गोंधळ व्हायचा. कोण विश्रांती घेतोय? तिचे बाबा तर मृत्यू पावले होते, तेही दहा वर्षांपूर्वी. आणि त्या घटनेनंतर घरात सगळं थंड झालं होतं. नातं, हसू आणि हवासुद्धा. दहा वर्षांपूर्वी त्या घरात एक काळा दिवस आला होता. सुमतीचा नवरा अरुण एका छोट्या शाळेत शिक्षक होता. शांत, विचारशील, पण काही महिन्यांपासून मनातल्या दडपणाखाली दाबला गेला होता. नोकरी गेली, कर्ज वाढलं आणि एके रात्री सगळं संपलं. तो वरच्या खोलीत गेला आणि परत आला नाही. पहाटे सुमतीने दरवाजा उघडला तेव्हा अरुण फाशीला लटकलेला होता. त्या दिवसानंतर ती खोली बंद झाली. पण तिच्या मनाचं दार मात्र कधीच बंद झालं नाही. काळ पुढे गेला. सुमती बोलत राहिली, जणू अरुण अजून तिथंच आहे. ती त्याच्यासाठी जेवण वाढायची, कपडे ठेवायची, दिवा लावायची आणि सगळ्यांपेक्षा विचित्र म्हणजे तिला त्याचे उत्तरही ऐकू यायचं.
अरुण, आज मी तुझा आवडता भात केला. हं, मला माहीत आहे. तुझ्या हातचा हाताचा वास अजूनही तोच आहे. सुमतीचा आवाज थरथरायचा. मीनलला हे सगळं पाहून भीती वाटायची, पण आईच्या चेहऱ्यावर दिसणाऱ्या शांततेमुळे ती थांबायची. कदाचित आईचं दुःख त्या भ्रमात बुडालं होतं आणि तोच तिचा आधार बनला होता. एका पावसाळी दुपारी मीनलने ठरवलं, तिला सत्य बघायचंय. तिची आई दुपारी झोपली होती. घरभर वाऱ्याचा हुंकार ऐकू येत होता. ती हळूच वर गेली. पायऱ्यांवर धुळीचं जाळं, कोळ्यांचे घरटे आणि जुन्या चपलांचा ठसा. दरवाजापुढे उभी राहिली. थोडा वेळ थांबली आणि मग हळूच कडी उघडली. दरवाजा उघडताच थंड हवा तिच्या अंगावर आली. आतलं दृश्य तिला थबकवणारं होतं. खोलीत कुणी नव्हतं. फक्त एक जुनी खुर्ची, फाटकी दोरी आणि धुळीने भरलेली भिंत, ज्यावर अजूनही अरुणचा फोटो लटकत होता. भिंतीच्या कोपऱ्यात सुमती दररोज ठेवायची ती चहाची कप होता, अर्धा वाळलेला. हवा थंडगार, पण त्या शांततेत एक उपस्थिती जाणवत होती. मीनलला वाटलं कुणीतरी श्वास घेतंय, जवळपास, हळू, हलकं. "तू आलीस का मीनल?" आवाज अगदी स्पष्ट ऐकू आला. ती थरथरली, मागं वळून पाहिलं, पण कुणीच नव्हतं. मीनल खाली पळाली. आई झोपलेली नव्हती. ती त्या खोलीकडे पाहत होती, जणू तिला सगळं माहीत आहे. "तू गेलीस वर?" "हो आई, पण तिथं कुणी नाही." सुमती हलकंसं हसली. "असतो तो. तुझ्या नजरेला नाही दिसत, पण माझ्या मनाला तो दिसतो. तू जन्मलीस तेव्हा त्याने तुझं पहिलं नाव कुजबुजलं होतं, मीनल." ती बोलत होती आणि तिच्या डोळ्यांत अश्रूंचं जग दाटलं होतं. "मी त्याला विसरू शकत नाही बाळा. तो अजून तिथंच आहे. माझ्यासाठी, त्या आठवणींसाठी. जोपर्यंत मी त्याच्याशी बोलते, तो जगतो." त्या रात्री मीनलने आईला वर बोलताना पाहिलं. ती म्हणत होती, "अरुण, आता वेळ आलेय. मीनल मोठी झालेय. मी थकले आता." थोड्या वेळानं ती खाली आली. तिच्या चेहऱ्यावर एक शांत स्मित होतं, जणू भार उतरला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी ती जागी झाली नाही. अंत्यसंस्कारानंतर मीनलने घर बंद करायचं ठरवलं. पण शेवटच्या वेळी ती वर गेली आणि तिच्या डोळ्यांत पाणी आलं. टेबलावर दोन कप ठेवलेले होते. एका कपात वाफ उठत होती आणि बाजूला एका नोटवर लिहिलं होतं, "ती आज आली, आता मला शांतता मिळाली."
त्या दिवशीपासून वरच्या खोलीत पुन्हा दररोज चहा ठेवला जातो. मीनल स्वतः ठेवते आणि हळूच म्हणते, आई बाबा, तुम्ही आता एकत्र आहात ना? बाहेर वारा वाहतो, खिडकी हलते आणि दरवाजाच्या आतून हलकासा आवाज येतो, हो बाळा, वरच्या खोलीत सगळं शांत झालंय आता. ही कथा फक्त भुतांच्या किंवा आत्म्यांच्या नाही, ती त्या एका अनंत प्रेमाची आहे, जे मृत्यूनंतरही संपत नाही. कधी कधी वास्तव आणि स्मृती यांच्यातील रेषा इतकी पुसट असते की मन त्यातच राहून जगतं. सुमतीचं जगणं असंच होतं, आठवणीत, संवादात आणि एका न संपलेल्या नात्यात. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.